डॉक्टरांना बोलवा, माझा रक्तप्रवाह थांबलाय हे वाक्य ऐकताच संपूर्ण हॉल हास्याने दुमदुमला. कारण हे कुणा साध्या व्यक्तीने नाही, तर देशभरातील लाखो विद्यार्थ्यांच्या हृदयात घर केलेल्या Khan Sir यांनी रक्षाबंधनाच्या दिवशी म्हटलं होतं. पण का? चला, या अनोख्या सोहळ्याची कहाणी जाणून घेऊया. पटना शहरातील श्रीकृष्ण मेमोरियल हॉल लोकांनी फुलून गेला. बाहेरपर्यंत विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींची लांबलचक रांग. त्यांच्या हातात रंगीबेरंगी राख्या, चेहऱ्यावर आनंद आणि डोळ्यात भावनिक चमक. कारण आज त्या राखी बांधणार होत्या अशा भावाला, जो केवळ भाऊ नाही तर त्यांच्या भविष्याचा शिल्पकार आहे. होय, तो म्हणजे Khan Sir. दरवर्षीप्रमाणे यंदाही खान सरांनी रक्षाबंधनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आयोजित केला. मात्र यंदा आकडा ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पंधरा हजार. पंधरा हजारहून अधिक विद्यार्थिनींनी त्यांना राखी बांधली. इतकी गर्दी झाली की सरांनी आपला नेहमीचा क्लासरूम सोडून मोठा हॉलच बुक केला आणि बहिणींना बहिणींना खास वाटावं म्हणून एकशे छप्पन्न प्रकारच्या मिठाई आणि पदार्थांची मेजवानी ठेवली. सकाळी दहा वाजता कार्यक्रम सुरू झाला. मंचावर Khan Sir खुर्चीत बसले आणि बहिणींचा राखी बांधण्याचा प्रवाह सुरू झाला. पण काही वेळातच सरांचा हात सुन्न झाला आणि त्यांनी हसत हसत म्हटलं, डॉक्टरांना बोलवा, माझ्या हातातील रक्तप्रवाहच थांबलाय. हा क्षण पाहून संपूर्ण हॉल हास्याने गाजला.
राखी बांधणाऱ्या.
अनेक मुली डोळ्यात पाणी आणून म्हणाल्या, सर, आम्हाला शिकण्यासाठी इतके सुरक्षित वातावरण, इतके कमी शुल्क आणि एवढंच एवढं मोलाचं ज्ञान देता, हीच आमच्यासाठी सगळ्यात मोठी भेट आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी खान सरांनी आपल्या कोर्सवर मोठी सूट जाहीर केली, जेणेकरून आणखी बहिणींना शिक्षण मिळेल. हा फक्त रक्षाबंधन नव्हता, हा शिक्षण, विश्वास आणि नात्यांचा उत्सव. पंधरा हजार राख्या, हजारो मिठाईंचे ताट आणि लाखो हृदयात भरलेला आदर. खान सरांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं, भाऊ म्हणजे फक्त रक्ताचं नातं नाही, भाऊ म्हणजे जो आयुष्यभर तुझ्या पाठीशी उभा राहतो. हा व्हिडिओ पाहून तुमच्या डोळ्यात पाणी आलं असेल तर एक.
रक्षाबंधन की ढेर सारी शुभकामनाएं भैया। हमारा राखी तो आज पंद्रह हजार से ज्यादा हो गया है, उठ भी नहीं पा रहा हाथ मेरा रक्षाबंधन से। और इस कलयुग में हम इतने सौभाग्यशाली हैं जो इतना राखी बांधा गया है यहाँ पे। अब हम उठेंगे कैसे भाई, एक आदमी को हमको पकड़ के ले जाना पड़ेगा।